नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज बिहार विधानसभेचे सारे निकाल जवळजवळ लागलेलेच आहेत. ज्या वेळेला एक्झिट पोल आले अकरा तारखेला संध्याकाळी आणि ज्याप्रमाणे वन साइडेड एक्झिट पोल दाखवत होते आणि वास्तविकता जे ग्राउंडवर दिसत होती की अमित शहाची रॅली खुर्च्या खाली आहेत सगळ्या, नरेंद्र मोदीचा रोड शो फ्लॉप होतोय, शेवटच्या दिवशी मो-, मोदी साहेब आलेच नाहीत, मंत्र्यांना आमदारांना सत्ता पक्षाच्या गावातनं पळवून लावलं जात होतं, लोक प्रखरपणे बोलत होते विरोधात. तिकडे नितीश कुमारचा चेहरा मुख्यमंत्री घोषित न केल्यामुळे तो नाराज होता, त्याचं कॅम्पेन चालू होतं, तो त्या एनडीएच्या कॅम्पेन पासून थोडासा दूर राहायचा. हे सगळं असताना आणि ज्याप्रमाणे तुफान गर्दी तेजस्वी यादव, राहुल गांधी यांच्या सभांना दिसत होती, प्रियंका गांधी वन असो, अखिलेश यादवच्या सभांना भयानक गर्दी, त्यामुळे कुठेतरी बदलाव होणार असं वाटत होतं. पण जेव्हा असे एक्झिट पोल आले तेव्हा एक मी वक्तव्य केलं होतं की हे एक्झिट पोल कदाचित येणाऱ्या निर्णयानुसार तर डिझाईन नाही केलेले आहेत. आणि जेव्हा निर्णय आला तेव्हा एनडीए सत्तेत आलं असतं पाच दहा सीटनी तर कळलं पण असतं, पण एकदम एनडीए गायबच झालं. म्हणजे एनडीए इतकं तुफान आलं आणि इंडिया गठबंधन गायबच झालं, महागठबंधन. त्यानंतर तर एवढा आता ठाम विश्वास झालाय की ह्या निवडणुकीच्या निर्णय डिझाईन केले जातात आणि त्यात निवडणूक आयोगाचा फार मोठा हात असतो. महाराष्ट्रात लोकसभेमध्ये अक्षरशः नऊ सीटवर आलेली पार्टी, अठ्ठेचाळीस पैकी नऊ सीट लोकसभेमध्ये, त्याला एकशे तीस विधानसभेत मिळतात आणि लाडली बहिणा लाडली बहिणा म्हणतात, पण बऱ्याच ठिकाणी किती घोळ झाला हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तेव्हा आतापर्यंत मत चोरी व्हायची, आता हा मतांचा डाका आहे. काय ईव्हीएम बदलल्या गेल्या, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लाठीचार्ज कधी ऐकला नव्हता कोणी. रात्री दोन वाजता स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लाठीचार्ज का? का लोक उत्तेजित झाले? का पाचशे लोक जमा झाले रात्री तीन वाजता? कारण आतमध्ये एक ट्रक गेला, पाच तास तो ट्रक काय करत होता माहित नाही.
खूप आरडाओरड झाल्यावर मग कलेक्टर एस पी येतात, म्हणतात काहीच नाही, ते डब्बे खाली आहेत. पण तो ट्रक खाली डब्बे घेऊन का आतमध्ये गेला हे कोणाला म्हणाय सांगायला म्हणजे कोणीच सांगू शकत नव्हतं. त्या ट्रकच्या ड्रायव्हर्सना त्यांनी पाठीमागच्या दारातनं पळवून लावलं, त्यांना मिळू दिलं नाही यांना. आणि मग लोकांनी जास्त हेकेखोरपणा केला तर त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, उमेदवारांनी मार खाल्ला. तेव्हा हे सगळे जेव्हा प्रकार होत होते, प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही एक तासासाठी बंद, दीड तास, अशी एक विधानसभा नाही जिथे सीसीटीव्ही बंद नसेल झाला, म्हणजे एक स्ट्रॉंग रूम नाही जिथे का बंद होतो. आणि सीसीटीव्ही बंद होतो रात्री, तो बंद झाल्या झाल्या आतमध्ये ट्रक जातात, गाड्या जातात, पिकअप व्हॅन जातात, लोक जातात. सात तारखेला असे लोक पकडले गेले, ते म्हणे आम्ही मत मोजणीची तयारी करतो. अरे पण चौदा तारखेला मतमोजणी आहे, अकरा तारखेला दुसऱ्या फेजचं निवडणूक झाल्यावर तुम्हाला भरपूर वेळ असतो मतमोजणीसाठी, दोन दिवस आहेत, बारा तेरा या दोन दिवसात तुम्ही मतमोजणीची तयारी करायची. आणि मतमोजणीची तयारी करण्यासाठी रात्री स्ट्रॉंग रूम कशाला उघडावं लागते? आणि आता जे निर्णय आलेत त्या निर्णयात भाजपाने, मी त्याला महाराष्ट्राची तुलनेच्यासाठी म्हणतो, कारण जेव्हा उद्धव ठाकरे आणि बीजेपी एकत्र लढले आणि सत्तेत येण्यासाठी भरपूर त्यांच्याकडे समर्थन होतं, पण उद्धव ठाकरेकडे असा आकडा होता की तो उद्धव ठाकरे जिकडे जातील तेच सरकार बनवू शकतील. म्हणून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि एनसीपी सोबत गेले आणि सरकार बनवलं आणि भाजपा विरोधात राहिलं. त्याचा बदला म्हणून त्यांनी उद्धवला पार्टीच तोडली की तो आकडा तुझ्याकडे राहू देत नाही, मग कसा लढशील. आणि मग त्या उद्धवच्या तुटलेल्या आकड्यासोबत आणि एनसीपी तोडून मग त्यांनी आपली सरकार बनवली. ती सरकार गैरकानूनी होती, इलिगल होती असं सुप्रीम कोर्ट म्हणालं, पण अडीच वर्ष सुप्रीम कोर्टाने डोळे बंद करून घेतले. त्यानंतर जे निर्णय आले ते इतके सुंदर निर्णय दिले, बीजेपीने चांगली डिझाईन करून ते निर्णय घेतले की एकशे तीस वर बीजेपी, बावन्न वर एकनाथ शिंदे, एक्केचाळीस वर अजित पवार आणि टोटल चाळीस बेचाळीस वर महागठबंधन. त्यामुळे एकनाथ शिंदे हे सगळे एकत्र झाले असते तरी सरकार बनवू शकले नसते, बीजेपी शिवाय सरकार कोणीच बनवू शकलं नसतं. हे ओळखून अजितदादांनी निर्णयाच्या दिवशीच घोषणा केली, आम्ही बीजेपीच्या मुख्यमंत्र्याला बिनाशर्त समर्थन, आणि त्याच दिवशी त्यांच्याकडे एकशे बहात्तर टॅली झाली. एकनाथ शिंदेला जास्त रुसवे फुगवे केले असते तर बाहेर जरी राहिले असते तर या सरकारला काही फरक पडला नसता. एकनाथ शिंदेनी ओळखलं की आपलं आता परिस्थिती वाईट झालेली आहे, सत्तेत राहणं बरं, बराच खर्च झाला निवडणुकांमध्ये, तो तरी काढता येईल, ते सत्तेत आले. तीच डिझाईन सध्या बिहारमध्ये झाली. बिहारमध्ये नितीश कुमार मागच्या वीस वर्षापासून यासाठी मुख्यमंत्री आहेत की एक आकडा त्यांच्याकडे असतो.
ते आरजेडी सोबत गेले तर सरकार बनवतं, ते बीजेपी सोबत आले तर सरकार बनतं. आरजेडी बीजेपी कधी एकत्र होऊ शकत नाही. आणि त्याचाच फायदा घेत नितीश कुमार वीस वर्ष मुख्यमंत्री राहिले. कधी त्याच्यासोबत कधी याच्यासोबत, याला भीती दाखवायची त्याला भीती दाखवायची, त्यातली हवाच काढून घेतली बीजेपीनं. आता तुम्ही म्हणाल नितीशकडे बेचाळीस चाळीस होते, ते आता ऐंशी झाले, म्हणजे डबलच झाले. डबल झाले पण नितीशची बार्गेनिंग कॅपॅसिटी संपली. त्यांच्याकडे चाळीस असताना सुद्धा आरजेडी आरजेडीकडे सत्तर असल्यामुळे ते आरजेडी सोबत मिळून सरकार बनवू शकत होते. आता पूर्ण जसं महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चाळीस बेचाळीस वर आणलं, तसं त्यांनी महाविकास आघाडीला बिहारमध्ये अक्षरशः पंचवीस वर आणलं. आणि भारतीय जनता पार्टी चा जो आकडे आहेत, म्हणजे जे आता मी जेव्हा तुमच्याशी बोलतो तेव्हा जे आकडे माझ्यासमोर दिसत आहेत त्या हिशोबाने त्यांच्याकडे आहेत जवळजवळ पंच्याण्णव सीट्स आता बीजेपीला, एकोणवीस चिराग पासवानच्या एकशे चौदा, पाच मांझीच्या एकशे एकोणवीस आणि चार एक मुकेश म्हणून आहेत त्यांच्या, असे एकशे दोनशे तेवीस सीट्स त्यांच्याकडे आहेत. सरकार बनवण्यासाठी दोनशे बावीस पाहिजेत, म्हणजे मायनस नितीश आज भाजपाचं सरकार बनवू शकते. त्यामुळे कोणीही अजूनही नितीशला मुख्यमंत्री बनवू अशी ग्वाही देत नाही. विनोद तावडे मीडियाशी बोलताना बोलले, जेव्हा ते प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्यांना विचारलं की मुख्यमंत्री कोण, ते म्हणाले मुख्यमंत्र्यांनी आता तर सध्या विजय एन्जॉय करा, सेलिब्रेट करू, मुख्यमंत्री देखा जाएगा. सगळे बीजेपीचे नित्यानंद राय जे गृह उपगृह म्हणजे म्हणजे राज्य गृहराज्यमंत्री आहेत केंद्रामध्ये अमित शहाचे खास, तेही म्हणाले नाही. विनोद तावडे तर म्हणाला की हे ते दहा हजार रुपये दिल्यामुळे आम्ही नाही जिंकलो, हे तुम्ही डोक्यात काढून टाका की बायांना दहा हजार रुपये स्त्रियांना दिले म्हणून आम्ही जिंकलो. अरे हे केंद्राच्या ज्या पॉलिसीज होत्या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यामुळे आपण जिंकलो, म्हणजे ते नितीशला क्रेडिटही द्यायला तयार नाही. हाच पॅटर्न मग बंगालमध्ये होणार होता. त्यामुळं मी आज तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो, येणाऱ्या वर्षात ज्या निवडणुका आहेत बंगाल, तामिळनाडू, आसाम, पॉंडिचेरी या चारही ठिकाणी भाजपाचं सरकार असेल एवढं मात्र निश्चित. कारण लोक कोणाला मत देतात यापेक्षा निवडणूक आयोग काय ठरवतं हे फार महत्वाचं झालेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपाला चारशे पेक्षा जास्त खासदार येतील याची पण गॅरंटी आहे. कारण पहिले थोडीशी शरम असायची आपल्याला, इतकं नको, पण आता एकशे एक पैकी पंच्याण्णव सीट्स भाजपाने घेतल्या.
पंच्याण्णव. म्हणजे फक्त हे सहा का हारले, आता याच्यावर मंथन करण्याची गरज आहे. त्यामुळे येणारा काळ आपण वन पार्टी सिस्टमकडे जातोय की काय अशी भीती वाटायला लागली, बिलकुल चायना मॉडेल. आज Rashtra Maharashtraमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.